नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. खडवलीच्या खाजगी आश्रमशाळेत धक्कादायक प्रकार. दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार तर मुलांना बेदम मारहाण. जिल्हा बालकल्याण समितीच्या पाहणी दरम्यान उघडकीस आला प्रकार. खडवलीतील पसायदान या खाजगी आश्रमशाळेत सुरू होता अनेक दिवसांपासून हा प्रकार. टिटवाळा पोलिसांनी पाच जणांना केली अटक. आश्रमशाळा चालवणारा संचालक बबन शिंदे, त्याचा मुलगा प्रसन्न शिंदे, त्याची पत्नी आशा शिंदे, शिक्षिका दर्शना पंडित आणि कामगार प्रकाश गुप्ता यांचा समावेश. कामगार अनेक दिवसांपासून करीत होता लैंगिक अत्याचार. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.